सहकार क्षेत्रात कृषी उत्पन्न बाजार समितीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सावली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सतरा संचालक पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून सतरापैकी चौदा जागांवर काँग्रेस समर्थित गटाच्या शेतकरी परिवर्तन पॅनलने वर्चस्व प्रस्थापित करीत बाजार समितीवर काँग्रेसने एकाहाती सत्ता काबीज केली आहे. तर भाजप समर्थित गटाला केवळ एका जागेवर समाधान मानावे लागल्याने भाजपला चांगलाच धक्का बसला. तर दोन उमेदवार हे अपक्ष निवडून आले आहेत. सावली कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक ही काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ गटनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक होती. निवडणुकीत विजय गुलाल उधळण्यासाठी योग्य नियोजन करून विजयी समीकरण रचण्यात त्यांचा हातखंड असल्याचे सर्वश्रुत आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली सावली बाजार समितीची निवडणूक काँग्रेस प्रणित पॅनलने लढविली होती. सावली कृषी उत्पन्न बाजार समितीतील काँग्रेस पक्षाचे चौदा उमेदवार विजयी झाले. त्यात सर्वसाधारण गटातून नितीन गोहणे, राजू ठाकरे, नारायण नन्नावरे, हिवराज शेरकी, मधुकर शेंडे, अनिल स्वामी, तर सेवा सहकारी संस्था विमुक्त भटक्या जमातीमधून प्रमोद दासगाय, सेवा सहकारी संस्था इतर मागासवर्गीयमधून निखिल सुरमवार, ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमातीमधून अरविंद भैसारे, अडते आणि व्यापारी गटातून प्रशांत चिटनूरवार, हमाल आणि मापारी गटातून मारुती सहारे, ग्रामपंचायत सर्वसाधारण गटातून केशव भरटकर आणि सुनील बोमनवार, तसेच सेवा सहकारी संस्था महिला राखीव गटातून नंदा आभारे आणि कांताबाई बोरकुटे हे सर्व उमेदवार विजयी झालेले आहेत. तर भाजपा प्रणित पॅनलचे सचिन तंगडपल्लीवार आणि सर्वसाधारण गटातून अपक्ष उमेदवार राकेश गड्डमवार आणि नरेश सुरमवार हे निवडून आले आहेत. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.